तर नमस्कार मंडळी, मी siddhesh sawant तुमच्या सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते, ज्याचा नाव असा kokanbhoomi. तर मंडळींनो, ह्यो व्हिडिओ असा ना तो निशाणासंबंधी असा. तर nishan म्हणजे काय, तर काही गावांमध्ये ना होळीच्या कालखंडामध्ये अ, गावातल्या प्रत्येक घराकडे dewachi palakhi जाता, परंतु आमच्या गावात ना होळीच्या कालखंडात प्रत्येकाच्या घराकडे देवाचा nishan येता. तर अ, मी आता चव्हाट्यावर जाता असं ह्या व्हिडिओत तुमका मी चव्हाटो दाखवतोय आमचो, आमच्या गावची holi दाखवतोय. त्यानंतर थंय nishan खंय ठेवलेला असता ता पण तुमका दाखव. तर या व्हिडिओत आपण बघतला असो निशाणासंबंधी सगळा. तर चला तर मग तुम्ही शेवटपर्यंत ह्यो व्हिडिओ बघशात ही अपेक्षा. धन्यवाद. ह्यो आपलो चव्हाटो असा, समोर असा ती आपली holi आणि ता बघा मंदिर आपला. तर हे गावकर काका होळीची राखण करूक होते. ही आपली holi बघा. हे रात्रभर काका होते आणि डव वगैरे पडता म्हणून त्यांनी हय त्यात पुरता झोपडा बनवल्यानी या, आणि थंडी लागता म्हणून आग.
ती समोर ती जागा प्याक दिसताना ती ब्राह्मण असा.
हा अच्छा.
हा, त्या ब्राह्मणाची बटली आणि हय ही होळीची बाराची बटी, बाराच्या ब्राह्मणाची.
हम्म.
हा,
हम्म, हम्म, हम्म.
पुरा आदस्थान रात्रीचा बाराकडे
ओके.
आजीला पाचाजवळ. हा, आणि ही बाराची माझी आहे, ही बाराची राती होय, आणि बाराची कोटी आणि बाराचा दैवत या सगळा.
तेजस येता, मी येते थंय जाऊन. तर मी तुमका आता काकाने सांगितले नी ना ब्राह्मणाचा स्थळ ता तुमका दाखवतोय. या बघा, <clears throat> थंय आपली holi असा, आपण थंय ना हय इलो. ह्या ब्राह्मणाचा स्थळ असा आणि ह्या असा nishan. ह्या nishan आता ना घरोघरी नेतले, देवाचा nishan असा ह्या. आता साडेसातचो टायमिंग होतो nishan हयना बाहेर काढूचो, परंतु अजूनपर्यंत कोण येऊक नाही. मीच पहिलो इलय आणि ते दोघे जण काका आणि आता त्यांचो झील इलो. तर ह्या nishan आता आमच्या सांद्रेवाडीत नेतले आणि थंयना खालची वाडी वगैरे अशी करतले. तर ह्या nishan असा ना आता प्रत्येकाच्या घरोघरी नेला जाता. आणि आजचो दुसरो दिवस हा, आणि काल ज्यावेळी प्रत्येकाच्या घराकडनं nishan फिरवून झाला त्यावेळी ता हय हाणून ठेवल्यानी आणि आता परत ता हैना घेऊन जातले आणि आज रात्री परत ता हयच आणून ठेवतले आणि उद्या ता परत घेऊन जातले. ना ब्राह्मणाचं स्थळ असल्यामुळे ना तुम्ही हे मासे मटण खाऊन येऊ शकत नाही.
बाकी जा काय असत त्या थंयचा वाट्यावर होळयेच्या थंय आजूबाजू, पण हय तुमका इल्यावर त्या पाळूचा लागता, म्हणजे हय तुम्ही येवच शकत नाही मांसाहार वगैरे करून. तर आता ओम गुरव विलवा निशाणाची आणि होळीची पूजा करूक. आता होळीची पूजा. तेजसभाई आलेले आहेत आणि आल्या आल्या तेजसभाई यांनी आपली कामगिरी सुरू केलेली आहे. आठ वाजले आहेत, अजून कोणी येऊक नाही हा. एवढेच जण सध्या तरी हजर. बघूया किती वाजता बाहेर काढतात. तर हे सगळेजण आता जमले आहेत, सव्वा आठ होईत इले आणि आता निशाण बाहेर काढतो आम्ही. आज गर्दी कमी आहे.
Nishan असताना ते गावचो जो घाडीवस असता तो घेऊन जाता. आता बाबू काका इले असत, बाबू गाडी, आणि त्यानंतर अनुराज पण येतलो असा. तर वस म्हणजे काय तर माणूस असा मेन्शन केलास तरी पण चाललात, म्हणजे वस ह्याची व्याख्या अलग असा शकता आणि हा, परंतु तुमका समजासाठी वस म्हणजे माणूस असा आपण धरूया. तर घाडी वस असताना तो त्या निशाण तीन दिवस संपूर्ण गावात फिरवता. त्या वसाशिवाय दुसरं कोणता निशाण घेऊ शकत नाही. तर चला निशाण गेला पुढे, आपण पण जाऊया. आणि आज ना गर्दी कमी आहे, त्याचा कारण ह्या असा की आज हे गाराणा वगैरे काय करूचा नसता. काल हय गर्दी खूप होती, म्हणजे ज्यावेळी निशाण सुरुवातीक बाहेर काढतात त्यावेळी गावघर हय हजर असणं गरजेचं असता. गाराणा करतात आणि नंतर त्या निशाण घेऊन जातात, म्हणजे बाहेर काढतात. मग आज तसं काही विषय नाही, त्यामुळे गावातली माणसं नाहीत. पण आता हळूहळू ज्या ज्या वेळी त्या पुढे पुढे जाताला ना निशाण प्रत्येकाच्या घराकडे, तशी तशी माणसं थंय येत जातली, जॉईन होत जातली आणि मग ती गर्दी होतली. आता जरी तुमका गर्दी हय कमी दिसता ना तरी नंतर ती गर्दी थंय वाढतली असा. तर आता ह्या निशाण आमच्या वाडीत जाता असा, सांद्रेवाडीत, थंय आता खालच्या वाडीत जाताला. तर चला तर मग जाऊया आपण निशाणाबरोबर. तर तेजस आणि समीर गेलो असा निशाणाबरोबर. हे काका हय होळयेची राखण करतले. चला येतो आम्ही. परत एकदा होळी बघा. समोर आपला मंदिर, हेका चवाटो म्हणतात. हा, या संपूर्ण परिसराक चवाटो म्हणतात. आणि जे काय होळयेचे गोष्टी असत ते हय सगळे केले जातात. ह्या पूर्ण एका चवाटो म्हणतात. आणि ह्याच्या वरती असा ता ब्राह्मणाचा स्थान असा. निशाण ना चवाटाकडनं बाहेर पडल्यावर ना मधल्या वाटेन इला असा. मी निशाणाबरोबर येऊक नाही, मी या रस्त्यान इलय. तर त्या निशाण आमच्या घराकडनं बागव्यांच्या घराकडे आता जाताला. आमच्याकडे काल रात्री झाला, त्यामुळे आज आमचा घर घेऊचा नाही. तर आमच्या घराकडनं मधल्या वाटेन ता बागव्यांच्या घराकडे जाता असा. आणि आपण आता डायरेक्ट विजय काकांच्या घराकडे जाऊया आणि थंय पुढचो व्हिडिओ शूट करू. ते बघा इले.
निशाणाबरोबर जे कोण असतात ना त्यांच्याकडे गेल्यावरती यजमानी असता, तो त्यांका लाडू वगैरे देता. ह्यांना लस्सी दिलेल्या विक्रांत सावंत.